विशाल
थोडं साहेबांना
विशाल पुढे ना.
तो बारका होता हा मोठा.
आता या ठिकाणी येण्याच्या आधी आपण या ठिकाणी आम्ही एक बिबट्या पकडलेला आहे. त्या बिबट्याला याच्याशिवाय शिरूर सोबत आपला आंबेगाव, आपला जुन्नर, दौंड आणि मी तुम्हाला सांगतो याच्या पलीकडे पण जाऊन गेलो आहे, खेडमध्ये पण झाला आहे.
खेडमध्ये पारनेर
त्याच्या पलीकडे जाऊन अहिल्यानगर, नाशिक त्या भागापर्यंत हा विषय पोहोचलेला आहे. म्हणजे काही नुसतं दोन तीन गावाचा विषय राहिलेला नाही आहे, हा खूप मोठे परिसराचा विषय झालेला आहे. आणि जसा साहेबांनी सांगितलं आहे की संख्या जी आहे ते आपण एक अंदाज मारतोय, तर दोन हजार आहे किंवा पाच हजार आहे किंवा हजार आहे आपल्याला सांगता येत नाही. आता या ठिकाणी येण्याच्या आधी आपण या ठिकाणी आम्ही जे एक बिबट्या पकडलेला आहे त्या बिबट्याला जाऊन पाहिला आणि तो बिबटा आतमध्ये होता, पिंजऱ्यात होता. त्यांना बघून मला भीती वाटली. सर्व एवढे लोक सोबत होऊन एवढ्या भीती वाटली की पिंजऱ्यामध्ये असून सुद्धा तर आम्ही समजू शकतो की आपले तरुण पोरापोरी बाकी लोक जे समोर समोर त्यांना पाहते तर त्याच्या हृदयाला कशा प्रकारचा धक्का लागत असेल आणि दर दिवशी लागत असेल ते आम्ही समजू शकतो. आणि कशी तणावाची परिस्थिती, कशी भयाची परिस्थिती आहे ते आम्ही समजू शकतो. तर यासाठी हा विषय जे आहे हा विषयाचा मला मी काल पण याच्याबद्दल खूप चर्चा केली आहे आणि याची आधी बावीस तारीखला जेव्हा घटना घडली होती त्याच्यानंतर सुद्धा मी हा परिसरामध्ये फिरून गेलो होतो. मात्र मी तुम्ही लोकांना तेव्हा भेटलो नव्हतो, मी काय आहे ते बघून गेलो होतो. तेव्हासुद्धा मी काही शेतकऱ्याशी बोललो होतो आणि माझा आज सकाळीसुद्धा याच्याबद्दल माननीय वनमंत्री सराची मीटिंग झाली, कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झालेली आहे आणि मी माझ्या वतीने एकच उपाय सुचवलेला आहे आणि त्याची मान्यता आज सकाळी मी घेतलेली, म्हणून मला यायला उशीर झाला की महत्त्वाचं आहे की आपण लोकांसमोर जाऊ तर काहीतरी निर्णय पण घेऊन जाऊ, कारण एवढी भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर निर्णय असा झालेला आहे की आता हा सर्व जे बिबटे आहे त्यांना सर्वांना या ठिकाणीकडून उचलून त्यांनी सांगितलं त्या सर्वांना वनतारामध्ये शिफ्ट करायचे. वनतारा कुठे आहे ते मी तुम्हाला सांगतो, ते दुसरे राज्यामध्ये आहे. जसं अभयारण्य असतात, जसं झू असतात तशा पद्धतीची जागा असते. त्या जागामध्ये एकदा ते गेला की त्यांना परत बाहेर निघता येत नाही, कारण तिथे कंपाऊंड वॉल आणि सर्व गोष्टी असतात.
तर आता हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना आज सकाळीच मंजुरी मिळाली आहे की जे आपण पकडू त्यांना पाठवायचे, म्हणजे इकडे त्यांना पकडून दुसऱ्या ठिकाणी सोडायचे नाही आहे. आणि तसा करताना तसा करताना आपल्याला बऱ्याचशी गोष्टीची आवश्यकता लागणार आहे. आजची परिस्थितीमध्ये आपल्याकडे जेवढे पिंजरे आहे, जेवढे मनुष्यबळ लागते, जेवढे गाड्या लागते, जेवढे कॅमेराज लागते, ट्रँक्युलायझर गन लागते, हे सर्व गोष्टी आपल्याला जर करायचे असेल तर हे खूप मोठ्या संख्येने करायचे आहे. कारण आपण म्हणत आहोत दोन हजार आहे, तर दोन हजार आपण दोन महिने, चार महिने, सहा महिन्याची वाट पाहू शकत नाही, कारण दहा दहा दिवसांमध्ये ही घटना घडायला लागलेली आहे. पुढची घटना कधी घडतील, तासामध्ये घडतील, कधी घडतील तेही आपल्याला सांगता येत नाही. आणि म्हणून यांना तातडीने शिफ्ट करणे आवश्यक आहे. याच्यासाठी आम्ही कालच काल रात्रीच आमचे जे सी सी एफ आहे त्यांना सूचना दिली होती की तुम्हाला जर पंधराशेची पेक्षा जास्त शिफ्ट करायचे तर काय साहित्य पाहिजे ते तुम्ही मला सांगा. तर त्याने मला सांगितलं आहे की आम्हाला तुम्ही दोनशे पिंजरे दिलेले, अजून पाचशे पिंजरेची आवश्यकता आहे. तर सातशे पिंजरे, जवळपास अडीचशे लोकांचा मनुष्यबळ अजून त्यांना लागते, त्यांना अडीचशे कॅमेरा लागते, त्याच्याशिवाय त्यांना जवळपास पंचवीस अजून गाड्या लागते त्याचे पेट्रोलिंग करायला. अशा प्रकारचा त्याने एक सव्वा अकरा कोटीचा आम्हाला निधीची मागणी केली होती आणि या ठिकाणी येण्याच्या आधी ते निधी मी मंजूर करून आलेलो आहोत त्याची. आणि त्याच्यासोबत त्यांना सांगितलं की कुठलाही टेंडर वेंडर न करता हा लोकांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, थेट खरेदी करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये अशा प्रकारची दुर्घटना याच्या आधी झालेली आहे, चंद्रपूरमध्ये झाली आहे, वर्धामध्ये झालेली आहे, त्या भागामध्ये झालेली आहे आणि त्या ठा त्या ठिकाणी काही तज्ज्ञ लोक आहेत ज्या लोकांनी असे प्रकारचे जे नरभक्षी जनावर आहे त्याचा सामना केला आणि त्याला पकडला पण आहे. तर त्या भागाची टीम आमच्या या भागामध्ये पाठवा, जेणेकरून यांना पकडणे, त्यांना पिंजऱ्यामध्ये टाकणे आणि इथून त्या लोक त्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणे हे आम्ही जास्त गतीने करू शकतो. तर तशा पद्धतीचं तुमचं जे मत आहे, माझं पण तेच मत आहे की आपण पन्नास गोष्टी सांगू शकतो की कॅमेरा लावू, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू, फेन्सिंग करून घेऊ, हा गोष्टीचा फायदा होऊ शकतो, पण शंभर टक्के फायदा निराकरण आपला होऊ शकत नाही. आपल्या ग्रामीण भागाच्या लोकांचा भय संपू शकत नाही. भय एकमेव गोष्टीमध्ये संपू शकणार की त्यांना शिफ्ट करायचे. याच्याबद्दल सी एम सर आणि डेप्टी सी एम सरासुद्धा सरासोबत सुद्धा बोलणं झालं आहे. आज कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झालेली आहे आणि हाच निर्णय घेतलेला आहे की याला शिफ्ट करायचे. कारण जे आपण म्हणतो नसबंदी, नसबंदीसुद्धा करू जेणेकरून पुढे परत असे प्रॉब्लेम व्हायला नको, पण त्याचा रिझल्ट येताना तीन चार वर्ष लागेल आणि आपल्याकडे आता दहा दिवससुद्धा नाही, आपल्याला तातडीने करावं लागतं. तर हेच एक पर्याय आहे ज्याची मान्यता आपल्याला आज मिळालेली आहे. दुसरा जे विषय आहे की हा जनावरला शेड्यूल वनपासून काढून शेड्यूल टूमध्ये टाकायचे.
तर त्याच्याबद्दल सुद्धा आजची मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि त्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेतला की आपण आजच तातडीने प्रपोजल पाठवू शासनाकडे की हा एक युनिक सिच्युएशन आहे. म्हणजे असे प्रकारची सिच्युएशन संपूर्ण जगाभरात कुठेच नाही. मी तुम्हाला सांगतो, मी याचा खूप अभ्यास केला आहे. एवढी जास्त संख्यामध्ये बिबटे संपूर्ण जगाभरात कुठेच नाही आणि एवढा पोषक वातावरण, म्हणजे आपले ऊसाचे बाग आहे त्याच्यामध्ये ते लपून राहतात, पाण्याची व्यवस्था आहेतच आणि म्हणून त्याची एवढी लोकसंख्या वाढलेली आहे. मी दोन हजार एकोणीसमध्ये इथेच प्रांत होतो मंचर आंबेगावमध्ये, तेव्हा मला आठवण आहे की तेव्हा दोनशे बिबट्या होते, तेव्हासुद्धा भीती होती पण एवढी नव्हती. आणि आता पाच वर्षामध्ये आपण म्हणतोय की दोन हजारच्या पेक्षा जास्त झालेले, तर संख्या खूप मोठ्या पद्धतीने वाढलेली आहे. शिफ्ट केल्यानंतर परत ते वाढू नये म्हणून केंद्र शासनाकडून नसबंदीची सुद्धा आपण परमिशन घेऊ आणि बाकी लोक जे काही ते शिल्लक जे काही राहते त्याची आपण नसबंदी पण करून टाकू, जेणेकरून हा विषय परत अशा प्रकारचा जे भय आहे त्या भागामध्ये निर्माण होऊ नये.